नमो बुद्धाय, जय भीम. जातक कथा सत्कर्मे करण्यास भिवू नये. दुसरा एक ब्रह्मदत्त राजा वाराणसी नगरीत राज्य करीत असता बोधिसत्व तेथल्या महाश्रेष्ठीच्या कुळात जन्मला. तो मोठ्या परिवारासह वर्तमान वृद्धिंगत होऊन 16 वर्षे होण्यापूर्वीच सर्व कलाकौशल्यात निपुण झाला. पुढे काही कालाने पित्याच्या मरणानंतर त्याला वाराणसी नगरीतील श्रेष्ठी स्थान मिळाले व त्याने आपल्या औदार्यानुरूप शहराच्या चारी बाजूस 4, मध्याला 1 व आपल्या वाड्याशेजारी 1 अशा गोरगरिबांसाठी 6 दानशाळा स्थापन केल्या. त्याशिवाय तो शिलाचे रक्षण करीत असे व उपोसथाच्या दिवशी उपोसथ व्रत पाळीत असे. एके दिवशी मध्यान्ह भोजनापूर्वी बोधिसत्वाच्या द्वारासमोर एक बुद्ध भिक्षेसाठी येऊन उभा राहिला. त्याला पाहून बोधिसत्व आपल्या आसनावरून उठला व त्याची पूजा करून आपल्या नोकराला त्याने हाक मारली. नोकराने महाराज काय आज्ञा आहे असे म्हटल्यावर बोधिसत्व म्हणाला, आपल्या दारात उभा असलेल्या आर्यांचे पात्र घेऊन ये. त्या क्षणी माराने तेथे येऊन 80 हात लांबीच्या जळणाऱ्या कोळशांचा भयंकर खड्डा उत्पन्न केला. प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये व श्रेष्ठींच्या पुण्यकर्माला बाध यावा अशी माराची इच्छा होती, म्हणून त्याने हा खळगा आपल्या सामर्थ्याने उत्पन्न केला. भिक्षापात्र आणण्यासाठी गेलेला मनुष्य खदिरांगार परिपूरित अविची नरकासारख्या जळणाऱ्या त्या खड्ड्याकडे पाहून अत्यंत भयचकित होऊन मागे फिरला. बोधिसत्वाने त्याला मागे फिरण्याचे कारण विचारले तेव्हा तो म्हणाला, धनीसाहेब, आपल्या दरवाजात भयंकर आगीचा खड्डा उत्पन्न झाला आहे, तेथून म्या कसे जावे? बोधिसत्वाने दुसऱ्या कित्येक नोकरांना प्रत्येक बुद्धाचे भिक्षापात्र आणण्यास पाठवले, परंतु तो आगीचा खड्डा ओलांडून जाण्याची एकालाही धाडस झाले नाही. ते सर्व भयभीत होऊन पळाले. तेव्हा बोधिसत्व स्वतः प्रत्येक बुद्धाचे पात्र आणण्यासाठी गेला व त्या जळणाऱ्या खड्ड्याच्या काठांवर उभे राहून इतस्ततः पाहिले. अंतराळी मार उभा होता. त्याकडे वळून बोधिसत्व म्हणाला, तू कोण आहेस? मी मार आहे, माराने उत्तर दिले. हा खड्डा तू उत्पन्न केला आहेस काय? श्रेष्ठीने विचारले. माराने होय असे उत्तर दिल्यावर बोधिसत्वाने प्रश्न केला, हा खड्डा तू कशासाठी उत्पन्न केलास? मार म्हणाला, तुझ्या दानाला अंतराय व्हावा व प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये असा माझा उद्देश आहे. बोधिसत्व म्हणाला, या खड्ड्यातूनच नव्हे तर भयंकर नरकात देखील खाली डोके आणि वर पाय करून पडण्याला मी तयार आहे, परंतु सत्कृत्यापासून परावृत्त होण्यास मी तयार नाही. असे बोलून प्रत्येक बुद्धाकडे वळून बोधिसत्व म्हणाला, भदंत, भिक्षेचे ग्रहण केल्या वाचून येथून जाऊ नका. असे बोलून बोधिसत्वाने आपल्या हातात अन्नाने भरलेले ताट घेतले व त्या प्रदीप्त खड्ड्यामध्ये उडी टाकली. पण आश्चर्याची गोष्ट ही की त्या अग्नीपासून बोधिसत्वाला काहीच बाधा झाली नाही. जणू काय बोधिसत्व कमळ पुष्पाच्या राशीतूनच चालत गेला व त्याने प्रत्येक बुद्धाचे पात्र अन्नाने भरले.
साधूंना सत्कर्माच्या आड येणारी विघ्ने आनंदच देत असतात. आगीच्या खाई फुलाच्या राशीप्रमाणे वाटतात. जय भीम.